कोणताही उमेदवार बलाढ्य नसतो. जो मतदार आहे या देशात हा मतदारच राजा असतो. सामान्य माणूस हा त्रासलेला आहे या दहा वर्षाच्या सरकारमुळे.
एकवीस दिवस झाले जवळपास तुम्ही प्रचार करताय, किती रंग बदललाय नागपूरच्या निवडणुकीचा, काय सांगा?
रंग किती बदलला आहे हे आता निकालावर स्पष्ट होईल, परंतु प्रचार करत असताना जे मला भारतीय जनता पार्टीविरुद्ध शहरातील सामान्य जनता असा हा प्रचार झाला. म्हणजे आधी मला वाटतं की काँग्रेस एक संघ झाला आहे आमच्या इंडिया घटकातील पक्ष, परंतु जसं जसं प्रचारात आतमध्ये घुसलो तेव्हा सामान्य माणूस हा त्रासलेला आहे या दहा वर्षाच्या सरकारमुळे हे कळलं. काही बुद्धिजीवी मला म्हणाले की तुम्ही आता निघाले प्रचाराला, आम्ही चार महिन्यापासून मोदी हटाव म्हणून घुमत आहो म्हणून. एक जनतेच्या मनामध्ये यांच्याविषयी चीड निर्माण झाली आहे की दहा वर्षे सत्ता चालवत असताना ज्या हिटलरशाही पद्धती आहे आणि या पद्धतीनं सरकार चालवली आणि मला वाटतं की लोकतंत्रामध्ये हे जनतेला आवडलेलं दिसत नाही. जे तुम्ही विरोधी पक्षाच्या नेत्यांवर अटॅक करता आणि सरकार पाडता किंवा सामान्य जनतेला दहा वर्ष पहिले जी आश्वासनं दिली होती ती पूर्णत्वास नाही आली, हा सगळा राग खालच्या सेक्टरमधून पाहायला मिळाला. म्हणजे कामगार असेल आणि थोडा मिडल क्लास असेल, यु बेरोजगार युवा असेल ज्याला आपण दहा वर्षात दोन कोटी नोकऱ्या देणार होतो. तर मला वाटतं की हे सर्व प्रचाराच्या दरम्यान चित्र आलं आणि नागपूरची विचारधारा ही तशी काँग्रेसी आहे. आतापर्यंत आम्ही आपसात भांडत होतो म्हणून भाजपा निवडून येत होती. काँग्रेस एक संघ आहे, त्यांच्यासोबत अन्य पार्टी आहे आणि दहा वर्षात यांनी या पद्धतीनं या देशाचं राजकारण बिघडवलं. या देशाकडे एक सुसंस्कृत देश असा आहे आणि या देशात सुळाचं राजकारण झालं असं म्हणायला हरकत नाही. आमच्या पार्टीत ये नाही तर जेलमध्ये जा असं झालं ना, तर हे लोकांना जमलेलं दिसत नाही आहे असं वाटतं.
तुम्ही खूप मोठं आव्हान खांद्यावर घेतलं होतं तेव्हा असं वाटत होतं की बलाढ्य उमेदवाराच्या विरोधामध्ये तुम्ही उतरला. एकवीस दिवसानंतर आज काय भाकीत व्यक्त करता तुम्ही?
पहा, मी प्रचाराला उतरलो तेव्हाच सांगितलं की कोणताही उमेदवार बलाढ्य नसतो. जो मतदार आहे या देशात हा मतदारच राजा असतो. उमेदवाराला पाच वर्ष निवडून दिल्यावर उमेदवाराची भाषा बदलली हा मतदार त्याला घरी बसवतो. म्हणून कुठलाही म उमेद मतदार उमेदवार हा बलाढ्य नसतो.
हा मतदारच बलाढ्य आहे या देशातल्या. लोकतंत्राने जो अधिकार दिला एक मताचा, तो बलाढ्य आहे. कोणी मी किंवा ते कोणी बलाढ्य नाही.
तुमच्या प्रचारामध्ये एक वैशिष्ट्य दिसून आला, तुम्ही स्वतःहून वैयक्तिकरित्या नितीन गडकरी यांच्यावर फारशी टीका केली नाही, मुद्द्यांवर तुम्ही जास्त आक्रमण केलं. पहिल्यापासून ठरवलं होतं की वैयक्तिक टीकेवर उतरायचं नाही.
नाही, मला वाटते वैयक्तिक टीका त्यांच्यावर काय काय करायची. त्यांनी जे बोलले असतील, आता त्यांनी म्हटलं होतं की मी प्रचाराला जाणार नाही, तर ते मला नाही लोकच ओरडत होते, अरे साहेब ते प्रचाराला जाणार नव्हते पण आता फिरून झाले म्हणून. मी वैयक्तिक टीका नाही, त्यांनी जे बोललं ते लोकांनी सांगितलं, त्याचं उत्तर मी दिलं. वैयक्तिक टीका काय करणार, त्यांच्या पक्षावर टीका करावं लागेल मला. जे दहा वर्षात त्यांनी जे कामं केले सगळं जनहिताचं कोणतंही काम नाही झालं, अडाणी अंबानीच्या हितात, त्याच्यावर टीका करावी लागेल. त्यांनी सांगितलं नागपूरचा विकास केला आम्ही, तर तो विकास कसा चुकीचा होता, त्या विकासामुळे सामान्य माणसाला काय फायदा झाला हे तर सांगितलं ना मी. आता याच्यावर जाऊन कोणची वैयक्तिक टीका करावी तुम्ही सांगा मला.